कोबीच्या भाजीसाठी अर्धा किलो कोबीचा गड्डा, दोन ते तीन टेबलस्पून हरभऱ्याची डाळ दोन तास भिजवलेली, फोडणीसाठी दोन टेबलस्पून तेल, मोहरी, जिरे, हिंग, हळद आणि मिरची, मीठ, साखर आणि खोवलेलं ओलं खोबरं चवीनुसार. कोबीचा गड्डा स्वच्छ धुवून घेतलाय. आता तो विळीवर किंवा सुरीनं बारीक चिरून घ्यायचा. थोडासा लांब लांब चिरतीये. तापलेल्या लोखंडी कढईमध्ये तेल घालतीये. तेल चांगलं तापलं की मोहरी, मोहरी तडतडली की जिरे, हिंग, हळद, मिरच्या आणि डाळ थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर कोबी घालायचा. फोडणी सगळ्या कोबीला लागली पाहिजे इतपत व्यवस्थित ढवळून घ्यायचंय. भाजी चांगली गरम झाली की झाकणात पाणी घालायचं आणि साधारण दहा मिनिटं झाकून ठेवायचं. दहा मिनिटांनंतर भाजी बऱ्यापैकी शिजलेली असेल. आता त्यात चवीनुसार मीठ घालायचं, साखर घालायची, खोवलेलं ओलं खोबरं घालायचं. आता मध्यम आचेवर ही भाजी साधारण पाच मिनिटं परतत राहायची आहे. आता यावर झाकण नाही ठेवायचं, नाहीतर मग खूप उग्रवास तसाच राहतो कोबीचा. आवडत असेल तर कोथिंबीर घालायची आणि लोखंडी कढईतनं ही भाजी लगेचच काढून घ्यायची काचेच्या किंवा स्टीलच्या वाडग्यामध्ये.